नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मीरा भायंदरचा कुख्यात ड्रग माफिया मोहम्मद अजीम अबू सालेम खान यांच्या कोंढव्यातील पोलीस कारवाई दरम्यान झालेल्या मृत्यू प्रकरणाला नवं आणि धक्कादायक वळण लागले आहे. ससून रुग्णालयाच्या फॉरेन्सिक अहवालात त्याच्या डोक्यावर आणि शरीरावर अनेक ठिकाणी जखमा असल्याचं नमूद करण्यात आलंय. मात्र मृत्यूचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट राहिले आहे. या पार्श्वभूमीवर सीआयडीने ससून रुग्णालयालाच पत्र लिहून मृत्यूचे स्पष्ट कारण सांगण्याची मागणी केली आहे. बीजे मेडिकल कॉलेज आणि ससून जनरल हॉस्पिटल येथील फॉरेन्सिक मेडिसिन विभागाने दिलेल्या अहवालानुसार शारीरिक जखमांबरोबरच रक्तवाहिन्यात म्हणजे रक्तांच्या गुठळ्या तयार होण्याचा आजार असल्याचे आढळले. तरी देखील हे नैसर्गिक कारण आहे की बाह्य अपघातामुळे मृत्यू झालाय, याविषयी अहवालात संदिग्ध आहे. सर्व दस्तऐवज, पोस्टमार्टम अहवाल आणि कारवाईत सहभागी अधिकाऱ्यांची निवेदने घेतली आहेत. आता चौकशीचा केंद्रबिंदू म्हणजे अझीम सालेमचा मृत्यू पोलिसांनी ताब्यात घेताना झटापटीत झाला आहे की आधीपासून असलेल्या आजारामुळे झालाय, याचा शोध सुरू आहे. कोंढव्यातील एका सोसायटीमध्ये 17 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमारास मीरा भयंदर पोलीस आणि कोंढवा पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. अझीम सालेम कौसरबाग येथील भाड्याच्या फ्लॅटमध्ये लपला होता. पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला तेव्हा सालेमनचे अचानक प्रतिकार केला आणि एका कॉन्स्टेबलच्या छातीला चावला. यावेळी पोलिसांबरोबर झालेल्या झटापटीत काही क्षणातच तो कोसळला आणि बेशुद्ध पडला. ससून रुग्णालयात दाखल केल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सुरुवातीला कोंढवा पोलिसांनी हा मृत्यू अपघाती म्हणून नोंदवला होता, पण अहवालातील जखमा पाहता प्रकरण सीआयडीकडे सोपवण्यात आले. आता पोलिसांच्या ताब्यातील मृत्यू या स्वरूपातही तपासाची दिशा वळू शकते. ससूनच्या अहवालात विसेरा आणि डीएनए नमुने तपासासाठी जतन करण्यात आले आहेत. त्यामुळे रिजनल फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आल्यानंतर याचं गूढ मृत्यूमागील सत्य उघड होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.